हॅलो, आज आपण सुक्या बोंबलाचा एक नवीन प्रकार करणार आहोत. अतिशय छान होती ही रेसिपी, तुम्ही कधी केली नसेल ना तर नक्की करा. आणि तेही तोंडली घालून सुके बोंबील मसाला करणार आहोत आपण. तर चला आता आपण भाजी करायलाही सुरुवात करूया. आता प्रथम काय करते मी, हे बोंबील कापून घेते आणि ही तोंडली कापून घेते. हे बघा, बोंबील चांगले मी चांग कापून घेतलेले आणि ह्याला आता दोन तीन वेळेला चांगलं धुवून घेते. प्रथम हे दोन तीन वेळेला का धुवावे, कारण ह्याच्यामध्ये रेती बिती असते, त्याच्यामुळे ते धुवावे लागतात, ते म्हणजे ते स्वच्छ होतात चांगले. आता धुवून घेते. हे बघा, आता दोन दोन तीन वेळेला चांगले धुवून घेतलेले आणि हे थोडेसे पाणी काढून घ्यायचं त्याचं संपूर्ण, म्हणजे कारण याला आपल्याला तोंडली आणि बोंबील आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता मी कढई ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया प्रथम. हे बघा, आता हे आपण तोंडली ही एक एक मिनिटासाठी आपण फ्राय करून घेऊ. म्हणजे काय असतं, बोंब आपल्याला बोंबील मसाला करताना ना तोंडली चांगली शिजली सुद्धा जातात आणि त्याची टेस्ट चांगली होते. दीड मिनटं झाले, एक ते दीड मिनटं झाले मला. आता मी थोडा कलर चेंज झालेला आहे त्याचा आणि हे काढून घेते आता मी. आता आपली तोंडली झाली आणि ह्याच्यामध्ये आता ह्याच तेलामध्ये मी बोंबील फ्राय करून घेते. आता तुम्ही बोंबील फ्राय करून घेतलेत ना तर त्या कुठल्याही भाजीला अतिशय टेस्ट येते, मग टेस्टी होतात. अशी सुकी मच्छी टेस्टीच असते खरी, म्हणजे कुठली वस्तू याची टेस्टी होतेच. हे बघा, आता मी फ्राय चांगलं करून घेते याचं. हे बघा, याचा कलर कसा चेंज झालाय, खूप छान झाले फ्राय. आता हे काढून घेते मी. चला, आता ह्याच तेलामध्ये मी आता हा कांदा टाकून घेते प्रथम. झाला कांदा आपला लाल झालाय. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया याच्यामध्ये.
ओके. हो.
तर टोमॅटो चांगला गळेपर्यंत आपल्याला त्याला फिरवून घेऊया आपण. आणि ह्याच्यात लगेच आपण मीठ घालायचं,
ओके, दहा मिनिटात करू, आता ते व्हिडिओ काढतो.
लगेच ह्याच्यात मीठ घालून घेऊया आपण. हे बघा, ह्याच्यामध्ये मी आलं लसूण क्रश करून घेतलेलं आहे. आता पेस्ट करण्यापेक्षा ना क्रश करून घातलं ना तर खरोखर छान होतं. आणि लगेच आपण मिरच्या असं टाकून घेऊया. ह्या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत मी.
ते परतून घेऊया चांगलं. हे बघा, आता याच्यामध्ये आपण मसाले सुद्धा टाकून घेऊया. आता काश्मीरी लाल मिरची घातली मी दीड चमचा. आता हळद घालूया आपण अर्धा चमचा. आणि आपण चिकन मसाला घालून घेऊया ह्याच्यात थोडा, खरोखर छान लागतंय चिकन मसाला. आता त्याच्यामध्ये चिकन मसाला घातलाय आणि ह्याच्यामध्ये आपण आता थोडंसं पाणी घालून घ्यायचं, कारण जळू नये म्हणून थोडंसं किंचित. आता हे परतून घेऊया चांगलं. हे बघा, याचं या तेल चांगलं सुटलेलं आहे ह्याचं. आता ह्याच्यात आपण ही तोंडली घालून घेऊया. आता तोंडली शिजायला वेळ लागत नाही, कारण आपण ती फ्राय केलेली आहे ना. आता ही चांगली परतून घेऊया आणि आता लगेच त्याच्यामध्ये बोंबील घालून घेऊया आपण. हे बघा, तुम्ही करून बघा ही भाजी, परत परत कराल. आता हे आधी प्रथम आपण परतून घेऊया. हे बघा, एवढं परत आपण मीठ टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून घेऊया आपण आणि थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपल्या ह्याच्यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं याला चांगलं शिजवून घेऊया आणि मीडियम गॅसवर परत. हे बघा, तर ते सहा ते सात मिनिटं झालेली आहेत आपल्याला आणि हे आता आपण शिजले काय बघूया व्यवस्थित. हे शिजलेत आणि तोंडली सुद्धा चांगली शिजलेली. तर चला आता मी गॅस बंद करते आणि मी सर्व करून घेते. हे बघा, आज मी तुम्हाला सुक्या बोंबलांमध्ये तोंडी तोंडली घालून मी जी भाजी करून दाखवली तुम्हाला, एक तोंडली मसाला, तर तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला खरोखरी भाजी आवडेल. तर आज मी तुम्हाला हा माझा व्हिडिओ दाखवला आहे, तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.